आई वडिलांचा सन्मान करणारी परंपरा अण्णासाहेब भालशंकर यांनी सुरू केली, माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांचे प्रतिपादन. भालशंकर गौरव समितीचे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण आणि शिष्यवृत्तीचे वाटप, ग्रंथाचे प्रकाशन. आई वडिलांचा सन्मान करण्याची परंपरा घरोघरी निर्माण झाली पाहिजे, अशी परंपरा समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांनी गेली 26 वर्ष पूर्वीपासून सुरू केली आहे. अण्णासाहेब भालशंकर त्यांच्या आई वडिलांचा सन्मान करतात, त्यांची मुले त्यांचा सन्मान करतात. अशी सन्मानाची परंपरा राज्य आणि देश पातळीवर सुरू व्हावी, असे प्रतिपादन पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांनी केले. नामदेवराव भालशंकर यांच्या 86व्या जयंतीनिमित्त नामदेव बापू बंडूजी भालशंकर गौरव समिती, मातोश्री रुक्मिणी फाउंडेशन आणि सम्यक अकॅडमी व लोकराजा फाउंडेशन यांच्या वतीने सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण आणि शिष्यवृत्ती वाटप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी बुद्धजय भालशंकर लिखित मोहब्बत की किताब या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गौरव समितीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर हे होते. या प्रसंगी पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांच्यासह महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे उपायुक्त संजय कुमार राठोड, प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख, मातोश्री रुक्मिणी भालशंकर गौरव समितीचे सचिव बोधीप्रकाश गायकवाड, नीलकंठ शिंगे, नानासाहेब भालशंकर, अशोक पाचकुडवे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून बोलताना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे उपायुक्त संजय कुमार राठोड म्हणाले की, आई वडील आपले पहिले दैवत आहेत. या दैवतांची पूजा करा, आयुष्यभर सुखी समाधानी राहाल. पुरस्कार देऊन सन्मानित केलेली माणसं खरोखरच सन्मानास पात्र आहेत. प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख यावेळी बोलताना म्हणाले की, भारतीय संविधान हे सर्वव्यापी आहे, म्हणून शासनाने देखील घर घर संविधान, हर घर संविधान ही मोहीम राबवण्यात येत आहे. अध्यक्षस्थानावरून बोलताना अण्णासाहेब भालशंकर यांनी पुरस्कार वितरण, रुक्मिणी फाउंडेशन आयोजित निराधार विद्यार्थी दत्तक निधी, सम्यक अकॅडमी आयोजित स्पर्धा परीक्षा बाबतची संकल्पना विशद केली. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर रवी देवकर यांनी भारतीय संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करून घेतल्यानंतर निवृत्त पोलीस उपनिरीक्षक केरू जाधव आणि परभणी येथील हुतात्मा सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. तदनंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्याचा गौरव म्हणून 10 व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, ग्रंथ, शाल, पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. त्यानंतर मातोश्री रुक्मिणी फाउंडेशनच्या वतीने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच गरीब, गरजू, निराधार विद्यार्थ्यांनाही मान्यवरांच्या हस्ते शिष्यवृत्तीचे वितरण झाल्यानंतर सम्यक अकॅडमी आणि लोकराजा फाउंडेशन यांच्या वतीने संविधान दिनी आयोजित संविधान गौरव परीक्षेतील उत्तीर्ण स्पर्धकांना पारितोषिके व प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. याच समारंभात राज्य कर निरीक्षक बुद्धजय भालशंकर लिखित भारतीय संविधानाचे महत्व विशद करणाऱ्या मोहब्बत की किताब या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले.
तदनंतर याच पुस्तकावर आधारित बुद्धजय भालशंकर लिखित आणि दिग्दर्शित केलेल्या मोहब्बत की किताब लघुनाटिकेचे सादरीकरण करण्यात आले. या नाटिकेत स्वतः बुद्धजय भालशंकर तसेच मोनाली भालशंकर मेश्राम यांची प्रमुख भूमिका होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनगौरव पुरस्कार शशिकांत सदानंद जाधव, अध्यक्ष, अँटॉक फिल्म, मुंबई. भगवान गौतम बुद्ध जीवनगौरव पुरस्कार अंबादास रामचंद्र कदम, सोलापूर. माता रमाई भीमराव आंबेडकर जीवनगौरव पुरस्कार जयसाबाई अजिनाथ हांडे, मुक्काम पोस्ट ताम. कर्मवीर भाऊराव पाटील जीवनगौरव पुरस्कार युवराज भगवान सांगळे, चुंब, तालुका बार्शी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुणवंत पत्रकार पुरस्कार शरीफ चांदसाब सय्यद, उपसंपादक, दैनिक पुण्यनगरी. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत युवती उद्योजिका पुरस्कार वृषाली महादेव भुरले, यंत्र कारागीर. छत्रपती राजर्षी शाहू महाराज गुणवंत युवा उद्योजक पुरस्कार अमोल सुरेश शिंदे, मालक, अथर्व प्लास्टिक, सोलापूर. महात्मा ज्योतिबा फुले गुणवंत कामगार सेवक पुरस्कार बापूसाहेब रामलिंग सदाफुले, सोलापूर. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षिका पुरस्कार प्रतिभा ज्योतिराम पांडव, सहशिक्षिका, मातोश्री माध्यमिक विद्यालय, म्हैसगाव, तालुका माढा. या सत्कार मूर्तींचा सपत्निक सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, ग्रंथ, शाल, वृक्षाचे रोपटे देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या समारंभात मातोश्री रुक्मिणी फाउंडेशन सोलापूर या ट्रस्टच्या वतीने जिल्ह्यातील अनाथ, निराधार, गरजू, हुशार विद्यार्थी तसेच स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे धनादेश वितरित करण्यात आले. या समारंभाचे प्रास्ताविक प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन राज्य कर निरीक्षक बुद्धजय भालशंकर व युवराज भोसले यांनी केले, तर अशोक पाचकुडवे यांनी आभार मानले. हा समारंभ यशस्वी करण्यासाठी मिलिंद भालशंकर, दाऊद आतार, प्रफुल्ल जानराव, प्रकाश साळवे, नितीन गायकवाड, दाऊद आतार, सिद्धेश्वर भुरले, सुशीलचंद्र भालशंकर, माधव माने, विजयकुमार लोंढे, शिवाजी जगताप, डॉक्टर राजदत्त रासुलगीकर, महादेव कांबळे, सत्यवान पाचकुडवे, विष्णू लोंढे यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.